सांगली शहर व परिसरात रविवारी रात्री 61.5 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. मिरज तालुक्यात सर्वाधिक पाऊस सांगली शहरात पडला असून शहरातील प्रमुख रस्ते, चौक आणि उपनगरांना पडलेल्या पाण्याचा विळखा सोमवारीही घट्ट राहिला. ढगांच्या गडगडाटासह रविवारी रात्री मुसळधार पावसाने सांगली शहराला झोडपून काढले. रात्री उशिरापर्यंत पाऊस कायम होता. 2 तासातच 61.5 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. इतक्या मोठ्या प्रमाणावर पाऊस पडल्याने शहर जलमय झाले. सोमवारी सकाळी पुन्हा मुसळधार पाऊस झाल्याने सांगलीतील अनेक भाग पाण्यातच राहिले. सांगलीच्या शासकीय रुग्णालयासमोरील रस्ता, काँग्रेस भवन, छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगणाच्या पूर्व बाजूचा उत्तर शिवाजीनगरचा रस्ता, रतनशी नगर, जुना बुधगाव रस्ता, शिवाजी मंडई, लक्ष्मीदेऊळ परिसर, महात्मा गांधी कॉलनी आदी भागातील रस्ते, चौक पाण्यात गेले. सोमवारी दिवसभर या भागातील पाणी कायम होते. रस्त्यावर पाणी साचल्याने वाहतूक विस्कळीत झाली होती. काही ठिकाणी विद्यार्थ्यांना साचलेल्या पाण्यातून कसरत करीत शाळेला जावं लागले. सांगलीच्या वसंतराव पाटील शासकीय रुग्णालयासमोरील चौकात सोमवारी दुपारी वाहतूक कोंडीचा सामना नागरिकांना करावा लागला. 20 मिनिटे वाहतूक ठप्प होती. शासकीय रुग्णालयापासून 100 फुटीकडे जाणाऱ्या रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर पाणी साचून राहिल्याने वाहतुकीची कोंडी झाली.